नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सांगलीत 1 कोटींच्या बनावट नोटा जप्त. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई, पाच जणांना अटक. सांगलीमधील मिरजजवळील निलजी बामणे रोडवरील पुलाजवळ मोठी कारवाई करण्यात आली आहे. 500 रुपयांच्या बनावट नोटा बाजारात खपविण्याच्या उद्देशाने आलेल्या एका तरुणाला पोलिसांनी पकडलं. त्याच्याकडून तब्बल 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. बनावट नोटा तयार करणे, साठा करणे, चलनात आणणे या प्रकरणी पोलिसांनी हवालदार इब्रार आदम इमानदार, वयवर्ष 44, राहणार कसबा बावडा, कोल्हापूर याच्यासह सुप्रीत कडप्पा देसाई, वयवर्ष 22, राहणार गडहिंग्लज, राहुल राजाराम जाधव, वयवर्ष 33, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले, नरेंद्र जगन्नाथ शिंदे, वयवर्ष 40, राहणार टाकळा राजारामपुरी, कोल्हापूर व सिद्धेश जगदीश म्हात्रे, वयवर्ष 38, राहणार मालाड, मुंबई या पाच जणांकडून खऱ्या नोटांसारख्या असलेल्या 500 रुपयांच्या बनावट नोटा पोलिसांनी ताब्यात घेतल्या. बुधवारी दुपारी 2 वाजता महात्मा गांधी चौक पोलिसांचे पथक गस्तीवर असताना ही कारवाई करण्यात आली. संशयित देसाई हा बनावट नोटा बाजारात खपविण्याच्या तयारीत असल्याचे समोर आलं. या प्रकरणी पोलीस कर्मचारी राजेंद्र हारगे यांनी गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून संशयितावर गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान 42,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा देखील जप्त करण्यात आल्या असल्याची माहिती समोर आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एवढ्या मोठ्या प्रमाणात बनावट चलनी नोटांवर ही पहिलीच कारवाई आहे. झेरॉक्स मशीन, बनावट नोटा मोजण्याचं मशीन, स्कॅनर आणि प्रिंटर जप्त करण्यात आला आहे. आरोपीकडून 500 आणि 200 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. मिरजेमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, पोलीस उपनिरीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते.
मध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन ला एक 256/25 गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कलम 178, 179, 180 आणि 181 भारतीय न्यायसंहिता याखाली तो गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये 500 आणि 200 रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमनं अतिशय मेहनतीनं हा बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये एकूण 5 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या 5 आरोपींना माननीय न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी पण घेण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलीस करत आहेत, ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पुढे आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे. यामध्ये एकूण 99,56,300 रुपये दराच्या चलनी नोटा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या बनावट नोटा आहेत त्याचबरोबर इतर साहित्य, नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी ही सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. असे मिळून हा एकंदरीत 1,11,06,900 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात, त्याकरिता ही अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण आव्हान असं असणार आहे की आपणही आपल्या निदर्शनास असा कुठं चुकीचा प्रकार आला असेल तर तात्काळ पोलीस प्रशासनाला आणि स्थानिक सर्व राष्ट्रीयकृत बँका ज्या आपल्या नजीकच्या आहेत त्याच्या मार्फतीने आपण ही खात्री करू शकता आणि त्या ठिकाणी पोलिसांना माहिती देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा प्रकार कुठे असेल तर आम्हाला उघडकीस आणता येईल. ज्या अधिकारी अंमलदारांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचा आम्ही कौतुक करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण आम्ही बक्षीस पण त्या ठिकाणी स्वतः आमच्या स्तरावर देणार आहोत आणि आमच्या वरिष्ठांनाही ती शिफारस आम्ही करणार आहोत.